Shivsena चे आमदार अब्दुल सत्तार यांनी महाशिवरात्रीला शंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानं वाद निर्माण झालाय. अब्दुल सत्तार या मंदिरातून गेल्यानंतर काही तरुणांनी या मंदिरात गोमूत्र शिंपडून मंदिराचं शुद्धीकरण केलंय. यावरून उलट सुलट चर्चा सुरू असतानाच आता भाजपने अब्दुल सत्तार यांना लक्ष्य केलंय. अब्दुल सत्तार हे हिंदू नाहीत, त्यामुळे त्यांनी मंदिराच्या गर्भगृहात जाऊन दर्शन घेणं योग्य नाही. त्यांना इतकीच इच्छा असेल तर त्यांनी हिंदू धर्मात प्रवेश करून मंदिरात यावं, असं भाजपने म्हटलंय.
माहिती मिळाली आहे की Shivsena चे आमदार अब्दुल सत्तार हे आज महाशिवरात्रीनिमित्त रहिमाबाद येथील हेमाडपंथी शिवमंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतले आहे महादेवाचे. खरं तर अब्दुल सत्तार हा हिंदू असो का मुस्लिम असो, हा सर्व समाजाला चुत्या धंदा करतो. आज महाशिवरात्री एवढा मोठा हिंदूचा सण असताना गोमांस खाणारा आज अब्दुल सत्तार मंदिरात जाऊन त्यांनी या मंदिराची विटंबना केली, याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. अब्दुल सत्तार आत्ताच तो हजला जाऊन आला, खुतबा पढवून आला आणि त्यांनी दाढी ठेवलेली आहे आणि त्यांनी यावेळेस गणेश उत्सवही रद्द केले आणि नवरात्री उत्सवही रद्द केले आणि आज त्याला काय इतका पुळका आला का तो आज महादेव मंदिरामध्ये जाऊन त्यांनी महादेवाचे दर्शन घेतले. त्याच्या अशा कृत्याने सर्व हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या आणि आज तेथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रहिमाबाद येथील मंदिराला गोमूत्रानं धुवून काढले. आम्ही या अब्दुल सत्तारचा जाहीरपणे निषेध करतो. मी मनोज मोरेलू, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष, सिल्लोड.